लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे मैदानात उतरलेत. आधी कोकण आणि मग मराठवाड्यात त्यांनी दौरे काढलेत. यात महत्वाचा ठरला तो धाराशिव दौरा. त्यांच्या आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी इथं शिवसंकल्प सभा घेतली. त्यानंतर ठाकरेंनी याच धाराशिवमध्ये जनसंवाद मेळावे घेतले. आता दोन्ही गटांचा धाराशिववरतीच फोकस असल्याचं कारण म्हणजे शिवसेनेला पोषक वातावरण असणारा जिल्हा म्हणून धाराशिवला ओळखलं जातं. पण नव्या राजकीय फाटाफुटीनंतर कोणती शिवसेना वरचढ आहे हे याच मतदारसंघावरून कळणार आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतर खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतलाय, तर भूम परांडाचे आमदार तानाजी सावंत यांनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. थोडक्यात असं दिसतंय की या मतदारसंघात शिवसेनेत पडलेल्या फुटीचाच मुद्दा जास्त चर्चेत असण्याची शक्यता आहे. पण तेच दुसरीकडे इथं भाजपच्या इच्छुकांची गर्दीही मोठी आहे. इथं नेमकं काय घडू शकतं? ठाकरे गट वर्चस्व राखू शकतं की मग महायुतीचा उमेदवार वरचढ ठरू शकतो, याच बाबत बघूयात या व्हिडिओमधून. तर धाराशिव लोकसभा मतदारसंघ तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या लोकसभा मतदारसंघात 1952 पासून 1996 पर्यंत म्हणजे 44 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं. 96च्या निवडणुकीत शिवसेनेच्या शिवाजी बापू कांबळेंनी अरविंद कांबळेंचा पराभव करत काँग्रेसची मक्तेदारी मोडीत काढली आणि इथं सेनेचा विस्तार व्हायला सुरुवात झाली. पुढे 2009 ला या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर हा मतदारसंघ खुला झाला. 96, 99, 2004, 2014 आणि 19 असे 5 वेळा सेनेचे खासदार निवडून आले. तर 2009 मध्ये राष्ट्रवादीकडून पद्मसिंह पाटील निवडून आले होते. सध्या धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरे गटाचे खासदार आहेत. इथे भाजपची ताकद म्हणावी अशी नाहीये. या मतदारसंघात भाजपच्या कमळ चिन्हावरती विमल मुंदडा यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर कमळ चिन्ह धाराशिव मतदारसंघात दिसत नव्हतं. परिणामी भाजपची अवस्था श्रेणी 4 मधील कुपोषित बालकासारखी झाली होती. पण आत्ता चित्र बदललंय, राजकीय समीकरणं बदलली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन नेते ranajagjitsinha patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यानंतर 4 वर्षात जिल्ह्यात भाजपनंही पाळंमुळं घट्ट करायला सुरुवात केली. त्यामुळेच भाजपने थेट लोकसभा लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे. आता पाहूयात 2014 आणि 2019 मधल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांची आकडेवारी. तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये धाराशिव लोकसभेची जागा राष्ट्रवादीकडे होती, तर भाजप शिवसेना या युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे होती. आणि त्याप्रमाणे 2014 मध्ये राष्ट्रवादीकडून पद्मसिंह पाटील आणि शिवसेनेकडून रवींद्र गायकवाड यांच्यात लढत झाली होती. त्यावेळी पद्मसिंह पाटील यांचा रवी गायकवाड यांनी 2.5 लाख मतांनी पराभव केला होता. 2009च्या लोकसभा निवडणुकीत पद्मसिंह पाटील हे केवळ 6,787 मतांनी निवडून आले होते. त्यांना 4,08,840 तर रवींद्र गायकवाड यांना 4,02,053 मतं पडली होती. गेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत पद्मसिंह पाटील यांचा मुलगा ranajagjitsinha patil आणि त्यांचा पुतण्या ओमराजे निंबाळकर या दोन भावांमध्ये लढत झाली. या लढतीमध्ये ओमराजे निंबाळकर 5,91,605 मतं मिळवत विजयी झाले, तर राणाजगजितसिंह 4,64,747 मतं घेत दुसऱ्या क्रमांकावरती होते. तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या अर्जुन सलगर यांना 98,579 मतं होती. हे झाले गेल्या निवडणुकीचे आकडे. आता इथलं पक्षीय बलाबल कसं आहे ते पाहूया.
Dharashiv Lok Sabha मतदारसंघात लातूर, धाराशिव आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. धाराशिवमधील उमरगा, लोहारा, तुळजापूर, भूमपरांडा, धाराशिव, सोलापूरमधील बार्शी आणि लातूरमधील औसा या विधानसभा मतदारसंघांचा या लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. यापैकी उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, भूमपरांडाचे आमदार तानाजी सावंत हे शिंदेच्या सेनेचे आमदार आहेत. भाजपचे तुळजापूरचे आमदार ranajagjitsinha patil आणि औसाचे आमदार अभिमन्यू पवार हे भाजपचे आमदार आहेत. तर धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे ठाकरे गटाचे आमदार आहेत. तसंच बार्शीचे अपक्ष राजाभाऊ राऊत हे भाजप समर्थक आमदार आहेत. असं पक्षीय बलाबल या लोकसभा मतदारसंघातलं आहे. 2024 मधल्या लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची गर्दी आणि या गर्दीमधून कुणाचा चान्स लागू शकतो हे पाहायचं झाल्यास ही जागा भाजपला मिळेल याच आशेवरती भाजपचे धाराशिव जिल्हाध्यक्ष संताजी पाटील यांनी लोकसभेसाठी आपली इच्छा पूर्वीच जाहीर केली होती. याशिवाय विधान परिषदेचे माजी सदस्य सुजित सिंह ठाकूर, ranajagjitsinha patil यांच्याही नावांची चर्चा आहे. पक्षातून कितीही इच्छुकांची गर्दी असू देत, पण आगामी लोकसभा निवडणुकीत जवळपास 50 आजी माजी IAS IPS अधिकाऱ्यांना भाजपकडून उमेदवारी दिली जाणार आहे आणि हे धक्कातंत्र धाराशिवमध्ये वापरलं जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे ऐनवेळी भाजपकडून नवा चेहरा इथं दिला जाऊ शकतो. बाकी शिवसेनेच्या तानाजी सावंत यांनीही धाराशिव लोकसभेवरती दावा केलाय. सोबतच त्यांनी विधानसभा निहाय नियुक्त्यांचा धडाका लावलाय. तर दुसरीकडे सेनेचेच माजी खासदार रवींद्र गायकवाड हे आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा समज बाळगून आहेत. शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांना धाराशिवच्या उमेदवारीचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं सांगण्यात येत आहे. आता बोलू अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल. पूर्वी आघाडीच्या काळात धाराशिव मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे होता. मागच्या निवडणुकीत वातावरण अनुकूल नसतानाही राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी मोठी मतं घेतली होती आणि त्यामुळे आता राष्ट्रवादीने ही जागा लढवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. या पक्षाकडनं जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सुरेश बिराजदार इच्छुक आहेत. जिल्हाध्यक्ष महेंद्र धुरगुडे यांनी अलीकडेच आमचा उमेदवार म्हणून सुरेश बिराजदार यांच्या नावावरती अजित पवारांनी शिक्कामोर्तब केल्याचा दावा केला होता. पण महायुतीमध्ये धाराशिवच्या जागेसाठी कोण वरचढ ठरणार हे काहीच काळात कळेल. बाकी महाविकास आघाडीचं बोलायचं तर सध्या हा मतदारसंघ उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकरांच्या ताब्यात आहे. त्यामुळे पुन्हा या जागेवरून ओमराजे निंबाळकर हेच पुन्हा एकदा उमेदवार असणार आहेत. विधानसभेचा अनुभव, कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी, मतदारसंघात उत्तम संघटन या जोरावर ते मैदान मारू शकतात. पण तोच काँग्रेसकडून आमदार अमित देशमुखांनी धाराशिव लोकसभा काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचं विधान केलं होतं. अलीकडेच तुळजापूर तालुक्यातील 75 गावांच्या सरपंचांनी काँग्रेसचे माजी आमदार मधुकर चव्हाण यांनी लोकसभा लढवावी म्हणून निवेदन देऊन आग्रह धरला होता. या वातावरण निर्मितीमुळे काँग्रेस या जागेवरचा दावा सोडणार नाही असंही चित्र आहे आणि त्यामुळे या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये खल होऊ शकतो. आता राहिला मुद्दा शरद पवार गटाचा, तर पक्षाने माजी आमदार राहुल मोटे यांच्या माध्यमातून संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. राहुल मोटे हे काँग्रेसचे आमदार महारुद्र मोटे यांचे चिरंजीव आहेत. 2004, 2009 असे दोन वेळा विधानसभेवरती ते निवडून आलेले आहेत. 2014ला मोदी लाटेतही जागा त्यांनी राखली होती, मात्र 2019ला तानाजी सावंतांनी त्यांचा पराभव केला. पण त्यांचं या लोकसभा मतदारसंघावरती वर्चस्व आहे. त्यांना मानणारे कार्यकर्ते तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात. त्यांची पत्नी वैशाली मोटे यांनी या तालुक्यांमध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवलाय. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये आघाडीचा धर्म पाळून शरद पवार गटाला ही जागा सुटल्यास राहुल मोटे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होऊ शकतो. गेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत धाराशिव मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा थेट सामना झाला होता. आता राजकीय समीकरणं बदलली आहेत. या बदललेल्या समीकरणांमध्ये धाराशिवची लढाई कशी होणार आहे, तुळजापूरची भवानी कुणाला पावणार आहे, हे निकाल लागल्यानंतर कळेलच. बाकी तुमची मतं, तुमचे अंदाज आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.